नमस्कार, आज आपण चमचमीत भरल्या वांग्याची भाजी बघणार आहोत, ती पण अगदी कमीत कमी वेळेत व झटपट तयार होणारी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. भरली वांगी बनवण्यासाठी इथे मी 5 वांगी घेतलेली आहेत. ही वांगी मी ह्या पद्धतीने कट करून घेतलीत आहेत, जेणेकरून त्याच्यात व्यवस्थित मसाला भरता येईल. मसाला म्हणजे वाटण बनवण्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे. यामध्ये भाजलेले 4 चमचे तीळ टाकून घेऊयात. यानंतर याच्यात पाव वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. आपण नेहमीप्रमाणे शेंगदाणे भाजून घेतो त्याप्रमाणे भाजून याचं कूट बनवून घेतलंय. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात आणि थोडंसं आलं घेऊयात, 1 मिरची आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. 1 छोटा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊयात. आता आपण या वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊ. वांग्यांमध्ये जेवढं मावेल तेवढं जास्तीत जास्त मसाला भरायचा आहे, म्हणजे ही वांगी अगदी चविष्ट लागतात. हलक्या हाताने भरायचं आहे, म्हणजे हे वांग्याचे काप तुटणार नाहीत. वाटणामध्ये आपण पाणी न टाकल्यामुळे आपल्याला मस्त असा हा वांग्यात मसाला भरायला भेटत आहे. मसाला भरला की हलकंसं वांग्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला आतमध्ये घट्टसर असा बसेल. या प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊ. व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेते. तेल गरम झालं की आपण जी वांगी भरून घेतली आहे ती मी या तेलात टाकून घेते. ही वांगी आपल्याला या तेलामध्ये छान असे 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचे आहे. यामुळे वांग्यांना चव खूप छान येते. आता ही वांगी झाकण लावून 2 मिनिटे वाफवून द्यायची आहेत. 2 मिनिटांनंतर वांग्यांचा कलर बदललेला आहे. आता ही वांगी पुन्हा परतून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला शिल्लक आहे तो मी ह्या कढईत टाकून घेणार आहे. चिमूटभर हिंग टाकून घेऊयात, म्हणजे वांगी लवकर शिजतील आणि ही भरलेली वांग्याची भाजी चविष्ट लागेल. इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. पाणी आपल्याला ग्रेव्ही किती दाटसर किंवा पातळ पाहिजे आहे त्याप्रमाणे कमी जास्त पाणी टाकू शकतो.
आता ही वांगी झाकण ठेवून 10 मिनिटे शिजवून घ्यायची आहेत. 10 मिनिटे झाली आहेत. तुम्ही बघू शकता भाजीला तरी खूप मस्त आली आहे. भाजी खूप छान दिसत आहे. ग्रेव्ही छान दाटसर झाली आहे. वांग शिजलं आहे की नाही हे बघण्यासाठी सुरीने वांग्याला टोचून बघायचं. अलगदपणे जर टोचली गेली तर समजायचं की वांग हे शिजलेलं आहे. कमीत कमी वेळेत व झटपट भरलेली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.